अजित पवार यांच्या भाषणादरम्यान मराठा आंदोलक घुसले. वसमतमध्ये जनसन्मान यात्रेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न. महाराष्ट्राची माफी मागतो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. शिवराय पुतळा कोसळल्याप्रकरणी बोलले अजित पवार. पुतळा प्रकरणामध्ये शरद पवार राजकारण करतायत, देवेंद्र फडणवीस यांचा थेट आरोप. मविआला केवळ राजकारण करायचंय, पुतळा लवकरात लवकर पुन्हा उभारू, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य. मालवणात राणे समर्थक शिवभाटामध्ये जोरदार राडा. आदित्यंचं पावसामध्ये भिजून कार्यकर्त्यांना संबोधन. पुतळा प्रकरणावरून कोकणामध्ये आजी माजी शिवसैनिक भिडले. शिवरायांच्या पुतळा उभारणीमध्ये भ्रष्टाचार, विरोधकांचा हल्लाबोल. हुतात्मा चौक ते गेटवेपर्यंत काढणार मोर्चा. राजकोट किल्ल्यांवर नेत्यांचा राडा. ठाकरे आणि राणे समर्थक आमने सामने. दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा सखोल परिणाम सरकारला भोगावे लागतील. मालवण पुतळा प्रकरणावरून मनोज जरांगेंची टीका.